महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसांपासून राज्यात गुन्हेगारी संदर्भातील घटनांमध्ये सातत्यानं वाढ होतीये. त्यातच आता डोंबिवलीतील एक जेवण सांडण्यावरून दोन मजुरांमध्ये वाद झाला आणि त्याचा शेवट थेट हत्येत झालाय. एका मजुरानं दुसऱ्या मजुराच्या डोक्यात बांबू टाकून झोपेतच त्याची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. ही घटना डोंबिवलीतील पंडित दीनदयाळ रोडवरील इमारत बांधकामाच्या ठिकाणी घडली. यानंतर पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली आहे. गौरव जगत असं मृत व्यक्तीचं नाव असून जयसान मांझी असं आरोपीचं नाव आहे. हे दोघेही ओडिसाचे राहणारे असून डोंबिवलीमध्ये एका नव्या इमारतीत मजूर म्हणून काम करत होते. सध्या या प्रकरणात विष्णुनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केलाय. मिळालेल्या माहितीनुसार डोंबिवली पश्चिमेतील पंडित दीनदयाळ रोड येथे एका नव्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी काम करणाऱ्या मजुरांमध्ये जेवण सांडल्याच्या क्षुल्लक कारणावरून वाद झाला. यानंतर या वादाचं रूपांतर हत्येत झालं. ओडिशातील एका गावातून आलेले हे मजूर नेहमीप्रमाणे संध्याकाळी एकत्र जेवण बनवत होते. गुरुवारी रात्री जेवण बनवत असताना काही अन्न सांडले. यामुळे गौरव जगत आणि जयसान मांझी यांच्यात वाद झाला. इतर मजुरांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. यानंतर सर्व मजूर झोपण्यासाठी निघून गेले, पण गौरव जगत आणि जयसान मांझी यांच्यात वाद झाला. ते दोघेही इमारतीच्या खालच्या मजल्यावर झोपले होते. रात्रीच्या काळोख्यात या वादाचा राग मनात धरून जयसान मांझीनं गौरव जगत जवळच्या पडलेल्या बांबूच्या साह्यानं त्याच्यावर हल्ला केला. गौरववर झोपेत हा हल्ला झाल्यानं त्याला प्रतिकार करता आला नाही. त्याचा जागीच मृत्यू झालाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.